नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं it's cocoa life या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी खूप हेल्दी व्हिडिओ बनवते. हेल्दी म्हणजे का, कारण की त्याच्यामध्ये डाएट आले त्यामुळे. तर मी कोकोसाठी एक दलिया खिचडी बनवते. खूप जास्त प्रोटीन, फायबर आणि खूप छान हेल्दी अशी खिचडी बनवते, जी की सगळ्या बाळांसाठीही उपयोगी आहे आणि आपल्या कोकोसाठी सुद्धा. सो त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. एकदम शॉर्ट व्हिडिओ राहणार आहे, बट जे पण बघतात ना की काय बनवावं बाळासाठी, ऑप्शन काय काय असावे, असे भरपूर आईंना प्रश्न पडतो की उद्या मी बाळाला काय देऊ, कारण प्रत्येक वेळेस आपण एक एक देऊन ना कंटाळतं बाळ की आज उपमा दिला उद्या पण उपमा नाही देऊ शकत आपण, म्हणून वेगवेगळं. तर आज मी विचार केला बाळासाठी काहीतरी नवीन ट्राय करू. आता हे एक वर्षाच्या बाळापर्यंत आपण ही खिचडी देऊ शकतो, बट मी आज पहिल्यांदा बाळाला दलिया खिचडी देते. यासाठी मी अगोदर दलिया बनवलाय मी, बट त्याचं मी लापसी टाईप हे बनवले, लापसीच बोलतात त्याला. तर मी खीर टाईप बनवलेलं आणि खाऊ घातलं होतं त्याला, पण आज मी थोडं तिखट आणि अशा चटपटा खिचडी बनवून देणार आहे, जी त्याला आवडेल पण आणि खूप जास्त पौष्टिक सुद्धा आहे. तर मी इन शॉर्टमध्ये पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे, तुम्ही पूर्ण व्लॉग बघा कशी बनवते आणि त्यामध्ये काय काय आहे, किती प्रमाणात सगळं प्रोटीन आहे, फायबर आहे, काय काय भेटतं बाळाला वाढीसाठी, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शॉर्टमध्ये एक्सप्लेन करणार आहे. मूग डाळ आणि लापसी हे दोघांचं मिश्रण करून मी खिचडी बनवते. मूग डाळ भरपूर सारं प्रोटीन, पचायलाही हलकं, आणि लापसी लापसीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, ज्या बाळांना कॉन्स्टिपेशन होत असेल त्यासाठी ही इझी, हलकं आणि कॉन्स्टिपेशन कमी करण्यासाठी मदत करतं आणि प्रोटीन पण भरपूर प्रमाणात आहे. तर अशी हेल्दी आपली खिचडी आता तयार होणार आहे. तर टाईम न घालवता मी सगळं काही रेडी करून ठेवलं आहे, कारण की मी बोलले की परत कट करताना दाखवू, ह्याच्यामध्ये तुमचाही वेळ जाईल. तुम्हाला आजकाल काही सगळ्यांना शॉर्टकट बघण्याची सवय झालेली आहे त्याच्यामुळे. तर इथे मी थोडीशी बाळापुरतीच खिचडी बनवणार आहे म्हणून थोडीशी मूग डाळ, इथे थोडी लापसी घेतली आहे, गाजर, गाजरमध्ये विटॅमिन ए असल्यामुळे डो बाळाच्या डोळ्यासाठी एकदम चांगली आहे. लसूण रक्त पातळ करतं प्लस चवही देतं. त्यासोबत कांदा, आपलं सॉरी वटाणे, मटर सध्या मार्केटमध्ये भरपूर आलेत, त्यामुळे मी सध्या प्रत्येक भाजीमध्ये मटर टाकते. मटर जे ज्यामध्ये प्रोटीन भरपूर आहे, फायबरसुद्धा आहे. टमॅटो यामध्ये विटॅमिन सी आहे, जे बाळाच्या स्किनसाठी आणि इम्युनिटीसाठी सगळ्यात बेस्ट आहे. आणि बटाटा, बटाटा हे आपल्याला वेट गेन करण्यासाठी खूप उपयोगी उपयोगी आहे. तर अशा प्रकारे आपलं हेल्दी दलिया खिचडी बनणार आहे. सो ब्लॉग पूर्ण बघा. सगळ्यात पहिले आपण हे दोन मिश्रण एकत्र करूयात, दलिया, लापसी आणि मूग डाळ, आणि हे आपण पाच ते दहा मिनिटं भिजवून घेऊयात. सो इथे मी पाण्यामध्ये छान असं धुवून घेते एका वॉशमध्ये आणि नंतर पाण्यात भिजायला टाकते. सो इथे मी कुकर ठेवलं आहे गरम करण्यासाठी आणि त्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकलं आहे. ॲक्च्युली बाळाचं वजन खूपच कमी झालं होतं, कारण की त्याला लूज मोशन आणि वॉमिटिंग चालू होतं त्याच्यामुळे. तर आता मी ठरवलं आहे वेट गेन करण्याचं. तर तूप टाकलं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकली आणि लसूण ठेचून टाकला चव येण्यासाठी छान. त्यानंतर थोडंसं कढीपत्ता आणि कांदा टाकलेला आहे मस्त, तो थोडासा लालसर भाजू देऊ. आणि त्यानंतर मी थोडी मिरची टाकली, कारण की बाळाला आमच्या तिखट लागतं, सा स्पायसी लागतं खायला. आणि त्यानंतरला मी सगळं मिक्स टाकलेलं आहे वेजीस आपल्या, बटाटा, मटर, गाजर, टमॅटो सगळं मिक्स करून झाल्यानंतर भिजवलेली लापसीसुद्धा ॲड केली आणि चवीनुसार मीठ टाकलं, मग थोडीशी हळद. सगळं मिश्रण एकत्र एकजीव होईपर्यंत थोडं कमी गॅसवरती ठेवलं आणि सगळं एकत्र केलं व्यवस्थित. थोडंसं आपण वाफेवरती गरम होऊ देऊ आणि त्यानंतरला आपण याच्यामध्ये अंदाजे पाणी टाकू. जास्त शिजवायचं त्याच्यामुळे मी चांगलं जास्तच पाणी घातलं आहे त्यामध्ये. तर पाणी टाकून कुकरला शिट्टी लावून देऊ आणि थोडीशी कोथिंबीर ॲड केली चव येण्यासाठी. सो आता बघू आपण आपली खिचडी कशी झाली आहे. पाच शिट्ट्या घेतल्यात मी, जास्त कारण आमच्या कुकरला पाचच शिट्ट्या लागतात. आणि पण जास्त थोडीशी छान शिजली ना तर बाळाला गिळायला पण छान वाटतं, जरा सॉफ्ट सॉफ्ट. हा एकदम मस्त खुशबू पण येते. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, मी यामध्ये दोन दोन मिरची सुद्धा कापून टाकल्यात आणि हे सुद्धा टाकलं मी, थोडासा हलकासा मसाला पण, कारण की बाळ आमचं तिखट खातं, त्याला हे आवडत नाही, त्याला स साधा आवडत नाही, वरण भात तो खात नाही, कारण की त्याला तिखट लागतं, त्याच्यामुळे तिखट पाहिजे त्याला. हे बघा अशी झालेली आहे आपली खिचडी. आता मी सगळं घोटून घेते मस्त, हे म्हणजे मिश्रण जसं की गाजर वगैरे सगळं एकत्र करते आणि बाळाला खाऊ घालते. सो मी खिचडी पहिले ट्राय करते कशी झाली ती. वा, एकच नंबर. मला तर इतकी आवडली. शाळेतली आठवण आली आमच्या शाळेमध्ये, स्कूलमध्ये सगळे कडधान्य, सगळ्या भाज्या, हे दलिया, मूग डाळ, म्हणजे सगळ्या डाळी मिळून खिचडी बनायची. एवढी स्वादिष्ट असायची आणि खूप हेल्दी असायची. तर मला माझ्या स्कूलची आठवण आली, सेम तशी खिचडी झाली. आता ही मी कोकोला भरवते. कोको, खायची खिचडी तुला? नाही? फटकी देऊ का? इथे खिचडी मी थोडी अजून गरम केली आणि घट्ट होऊ दिली आणि त्यानंतर बाळाला खाऊ घालते, कारण की जास्त पातळ पण बाळाचं आता वय नाही खाऊ घालायचं, त्याच्यामुळे थोडी घट्ट केली.
तो नंगाच आहे. काय वाजते का?
त्याला मी दलिया खिचडी एकदम स्वादिष्ट झालेली ती खाऊ घातली. त्याने अर्धी प्लेट खाल्ली, अर्धी ठेवून दिली, कारण की भरपूर झाली, एक एक डिश भरून पूर्ण झाली होती. आणि जास्त मी त्याला फोर्स नाही करत खाण्यासाठी, जेवढं खाल्लं तेवढं खाल्लं ठीक आहे. आणि हे एक कप भरून बटर मिल्क,
अरे वा, दुधाच्या सगळ्याच गोष्टी आवडतात त्याला.
<laughs> दही आणि छास जास्त आवडतं पण दूधपेक्षा पण.
हम्म.